जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण First Year B S C दोन हजार चोवीस क्रेडिट पॅटर्नचे म्हणजेच as per N E P twenty ट्वेंटीचे परीक्षा फॉर्म हे सुरू झालेले आहे. तर परीक्षा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहे, परीक्षा फॉर्म भरण्याची मुदत कधीपर्यंत आहे आणि बाकी अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म कधी सुरू होणार आहे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे सर्व फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सांगण्यात येत आहे की first year B S C regular दोन हजार चोवीस क्रेडिट पॅटर्नचे परीक्षा फॉर्म हे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झालेले आहे. तर आपण विदाऊट लेट फीसह तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत परीक्षा फॉर्म भरू शकता आणि लेट फीसह सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरू शकता. ओके, म्हणजे पंचवीस सप्टेंबरला सुरू झालेले फॉर्म हे तीन ऑक्टोबर आणि मॅक्झिमम सात ऑक्टोबरपर्यंत तुम्ही भरू शकता. परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसंदर्भातल्या सर्व महत्त्वाच्या तुम्हाला अपडेट्स भेटतील. परीक्षा फॉर्म कसा भरावा याबाबत माहिती देणारा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. परीक्षा फॉर्मचा व्हिडिओ बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही अचूक पद्धतीने परीक्षा फॉर्म भरू शकता. विषयाची निवड करताना काळजीपूर्वक करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीने प्रॉब्लेम होणार नाही. तर ओके, आपण परीक्षा फॉर्म भरण्याची मुदत कधीपर्यंत आहे त्याची माहिती आपण बघितली. तुम्हाला मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, I think माझ्या मते एकवीस तारखेच्या आसपासच तुम्हाला सांगितलं होतं की तुमचे परीक्षा फॉर्म पुढचे कधी सुरू होणार आहेत, त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती दिली आणि आज दिनांक पंचवीस सप्टेंबरपासून परीक्षा फॉर्म हे सुरू झालेले आहे. तर परीक्षा फॉर्म सु भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स किंवा कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो ते म्हणजे तुमचा मोबाईल नंबर लागेल. बघा, इथे मोबाईल नंबर वापरताना जो यापूर्वी तुम्ही एस पी पी यूच्या परीक्षेसाठी वापरला नाही तो मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा आहे. आता एक्झाम्पल बघा की काही घरामध्ये मुलगा आणि मुलगी असते, कदाचित मुलगा मोठा असेल, मुलगी लहान असेल, तर काय होतं की घरामध्ये सपोज एक किंवा दोनच मोबाईल नंबर आहे, तर त्यापैकी एक जो काही मोबाईल नंबर आहे तो जर का भावाच्या मोबाईलला किंवा मोठ्या भावाच्या एक्झाम फॉर्मसाठी वापरला असेल तर तो आत्ता तुम्हाला परीक्षा फॉर्म भरताना वापरता येणार नाही आहे. सेम त्याच पद्धतीने तुमचा मेल I D, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मेल I D आणि मोबाईल नंबर हा टोटली काय करायचा आहे, न्यू वापरायचा आहे आणि तो तुमच्याकडेच असला पाहिजे, कारण ओ टी पी वगैरे त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. विदाऊट मोबाईल नंबर आणि मेल I D तुम्ही परीक्षा फॉर्म भरू शकत नाही आणि जर का तो मेल I D किंवा मोबाईल नंबर यापूर्वी कोणी वापरला असेल तर तो आत्ता तुम्हाला वापरता येणार नाही. ओके, ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरं आहे तुम्हाला ते म्हणजे की A B C I D किंवा त्याला आता दुसरं नाव दिलेलं आहे अपार I D. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही डिजी लॉकरवरून A B C I D तुम्ही क्रिएट केलेला असेल, जर आत्ता तुम्हाला क्रिएट करताना डिजी लॉकरला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही डायरेक्ट गुगल क्रोमला जा आणि गुगल क्रोमला तुम्ही डिजी लॉकर नावाचं ॲप, डिजी लॉकर एवढं जरी टाईप केलं तरी तुम्हाला एक नंबरची लिंक येईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही साइन अप करा, साइन इन करा आणि बाकीची प्रोसेस तुम्ही सेम डिजी लॉकरला जी करता तीच प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे. म्हणजे साइन अपमध्ये तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, तुमची date of birth, male female म्हणजे तुमचं जेंडर सिलेक्ट करावं लागेल, mobile number, mail I D आणि पिन टाकावं लागेल. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबरला ओ टी पी येईल तो टाकावा लागेल, ईमेल I डीला आलेला ओ टी पी कदाचित विचारला तर तो टाकावा लागेल, किंवा नंतर आधार नंबरचा ओ टी पी टाकून तुम्ही डिजी लॉकरमध्ये जातात आणि तिथे सर्च डॉक्युमेंटमध्ये तुम्ही काय करा, तिथे A P double A R म्हणजेच अपार I D हा तुम्ही सर्च करा, तो तुमचा A B C I D राहील. बारा डिजिटचा हा जो काही I D आहे तो I D काय करू शकता तुम्ही यूज करू शकता. Without A B C I D आणि ॲक्युरेट A B C I डीशिवाय परीक्षा फॉर्म भरला जाणार नाही. मी महाविद्यालयाच्या परीक्षा अधिकाऱ्यांना किंवा संबंधित अधिकाऱ्यांना एक महत्त्वाची माहिती सांगेल, विद्यार्थ्याचा जर का आत्ता A B C I D चुकला तर विद्यार्थ्याला पुढे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. ओके, त्यानंतर पुढची महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे तुमचा इलिजिबिलिटी नंबर. बघा विद्यार्थी मित्रांनो, इलिजिबिलिटी करण्यासाठी तसं पाहिलं गेलं तर तीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत मुदत आहे. ओके, पण जर का तुमच्याकडे इलिजिबिलिटी नंबर नसेल तर तुम्हाला परीक्षा फॉर्म भरण्यासाठी कॉलेजचा पन कोड तुम्हाला लागेल. मी पुढे सांगणारच आहे की इलिजिबिलिटी थ्रू परीक्षा फॉर्म कसा भरायचा आणि विदाऊट इलिजिबिलिटी थ्रू परीक्षा फॉर्म कसा भरायचा, तर त्याची माहिती त्या आपल्या परीक्षा फॉर्म भरण्याच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ देखील बघू शकता. ओके, आणि तुम्हाला माहिती की इलिजिबिलिटी करतानाच तुम्हाला आता काय लागणार आहे, A B C I D तुम्हाला लागणार आहे. जर A B C I D नसेल सॉरी तर परीक्षा फॉर्म भरता येणार नाही, पण इलिजिबिलिटी मॅन्डेटरी आत्ता नाही आहे सेमिस्टर फर्स्टचा फॉर्म भरताना. ओके, सो त्यांच्याकडे इलिजिबिलिटी नाही तरीसुद्धा फर्स्ट इयरचा फर्स्ट सेमचा फॉर्म भरला जाईल, त्यासाठी तुम्हाला कॉलेजचा पन कोड लागणार आहे. तर तुम्ही तुमच्या महाविद्यालयाच्या परीक्षा अधिकाऱ्यांना विचारा की कॉलेजचा पन कोड काय आहे किंवा आपल्याला फॉर्म भरताना तिथे देखील कशा पद्धतीने सर्च करायचं ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे स्कॅन केलेला पासपोर्ट साईज फोटो, ज्याची स्कॅनची साईज ही तीनशे के बीपर्यंत असणार आहे किंवा तीनशे के बीच्या आतला पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लागणार आहे. आणि सिग्नेचर पण लागेल तुम्हाला डिजिटल स्वरूपात किंवा स्कॅन करून, त्याची साईज ही पन्नास के बीपर्यंत असणार आहे. पन्नास के बीच्या आतली साईन तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे. आणि जर का तुमच्याकडे इलिजिबिलिटी नंबर नसेल तर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचं डॉक्युमेंट लागेल, ते म्हणजे लास्ट इयरचं Marksheet. Okay, so last इयरचं mark list कशासाठी, तर तुम्हाला प्रिव्हियस एक्झामिनेशनची डिटेल फिलअप करण्यासाठी, ज्यामध्ये तुमचे कोणती एक्झाम दिली, कधी दिली, त्याच्यात पर्सेंटेज किती पडले किंवा मार्क्स कितीपैकी किती पडले, टक्केवारी किती होते, क्लास कोणता होता आणि सीट नंबर कोणता होता, एवढी माहिती तुम्हाला लागणार आहे. त्याकरता तुम्हाला लास्ट इयरचं मार्कलिस्ट म्हणजे ट्वेल्थचं मार्कलिस्ट लागेल. आता इथे काही विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरताना काय अडचण येऊ शकतात की एखाद्या विद्यार्थ्यांनी सपोज मागच्या वर्षी बी कॉमला ॲडमिशन घेतलं किंवा बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, बी ईला ॲडमिशन घेतलं आणि ते काय केलं, कॅन्सल केलं. ओके, आणि त्याला आता काय करायचं आहे, प्लेन बी एस सीला प्रवेश घेतला आहे, पण त्याच्या प्रोफाईलला अगोदरचीच प्रोफाईल किंवा बी ईची प्रोफाईल त्याला दिसते आहे. तर त्यांनी काय करायचं, तो कोर्स जर का तुम्ही पूर्ण केला नसेल तर तो ड्रॉपआउटची रिक्वेस्ट तुम्ही कॉलेज थ्रू पाठवा, किंवा तो जर का तुम्ही कंप्लीट केला आणि तुम्हाला जर का बी एस सी पुन्हा करायची असेल तर त्यासाठी कोर्स कंप्लीटची रिक्वेस्ट तुम्ही पाठवून त्यानंतरच बी एस सीचा परीक्षा फॉर्म भरू शकता. ऑलरेडी काही परीक्षा फॉर्म भरण्यामध्ये काही टेक्निकल अडचणी असतात, त्या तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण पुढची माहिती जाणून घेणार आहोत, बाकी अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म कधी सुरू होतील. आता बाकी अभ्यासक्रम जे काही आहे त्यामध्ये कोणकोणते अभ्यासक्रम येतात, तर जसं की सॉरी जसं की या ठिकाणी तुम्हाला जे काही अभ्यासक्रम आहे ते म्हणजे कोणता, बी ए आहे, बी कॉम आहे, त्यानंतर बी सी एस आहे, नंतर ज्याला आपण काय म्हणूया, आता हे B B A, B B M आणि बी सी ए हे A I C T under गेलेले आहे. पण बाकीचे जे काही फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहे, मग बी एस सी बायोटेक आहे, B S C hospitality studies आहे, वाईन टेक्नॉलॉजी असेल किंवा अदर जे काही बॅचलर डिग्रीचे फर्स्ट इयरचे as per N E P pattern असतील तर यांचे देखील परीक्षा फॉर्म जे काही आहे ते मॅक्झिमम तीस सप्टेंबरच्या आत काय होणार आहे, सुरुवातच होणार आहे. म्हणजे पुढच्या एखाद्या दोन दिवसात किंवा शनिवारी सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत सर्व परीक्षा फॉर्म हे काय होऊ शकतात, सुरुवात होऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं परीक्षा संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.